रोजच्या भाज्यांची चव वाढवणारा मसाला भात किंवा नॉनव्हेजची रेसिपी करण्यासाठी देखील वापरात येणारा, प्रत्येक घरामध्ये goda_masala हा हवाच. अचूक आणि योग्य प्रमाणामध्ये 23 मसाले वापरून अगदी पारंपरिक पद्धतीने goda_masala कसा करायचा याची रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे. अर्धा किलो धन्याच्या मापामध्ये मी तुम्हाला आजचा goda_masala करून दाखवणार आहे. मसाल्यांचे योग्य आणि अचूक प्रमाण किती घ्यायचं आहे, मसाला कसा भाजायचा, गिरणीवरती न जाता घरच्या घरी मिक्सरवरती मसाला कसा दळायचा, वर्षभर मसाला जाळी न लागता रंग, सुवास आणि चव बरेच दिवस कसे टिकवायचे, या अशा भरपूर टिप्स ह्या मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला यापुढे देखील अशाच पारंपरिक रेसिपी बघता येईल. goda_masala करण्यासाठी इथे मी 500 ग्रॅम अख्खे धने घेतलेले आहे. धने घेताना बाजारामध्ये नवीन आलेले धनेच घ्यायचे. सहसा इंदोरी धन्यांचाच वापर करण्यात यावा. इंदोरी धने हे आकाराने टपोरे असे असतात, तसेच रंगाने देखील हिरवेगार असे असतात. तर धने घेतल्यानंतर तुम्ही धन्यामध्ये जर काही कचरा, माती वगैरे असेल किंवा खडे असतील तर ते आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत. धन्यामध्ये बऱ्याच वेळेस बारीक काड्या देखील असतात, तर ते देखील तुम्ही पाखडून किंवा निवडून घ्यायचे आहेत. अर्धा किलो धन्याच्या मापासाठी इथे मी अशा प्रकारे मसाले घेतलेले आहे. आता मी तुम्हाला एक एक करून मसाल्यांचं नावं आणि किती प्रमाणामध्ये घेतलेले आहे हे सांगणार आहे. इथे मी 30 ग्रॅम दालचिनी घेतलेली आहे. बाजारामधून दालचिनी घेताना अख्खी आणि अशा प्रकारे रंग असलेलीच दालचिनी घ्यायची आहे. काळ्या रंगाची साल असलेली दालचिनीचा वापर शक्यतो टाळायचा आहे. त्यानंतर इथे मी 20 ग्रॅम शहाजिरे घेतलेले आहे. शहाजिरे हे रंगाने थोडेसे डार्क कलरचे असतात आणि आकाराने लहान असतात. शहाजिरे दिसायला बारीक जरी असले तरी त्याला सुवास हा अगदी छान असा असतो. जिरे हे शहाजिऱ्यांपेक्षा आकाराने मोठे असतात आणि त्याचा रंग देखील थोडासा हलका असा असतो. त्यानंतर इथे मी 20 ग्रॅम रामपत्री घेतलेली आहे. रामपत्री ही दिसायला जायपत्रीपेक्षा आकाराने मोठी असते व तिचा रंग देखील गडद असा असतो. त्यानंतर इथे मी 25 ग्रॅम जायपत्री घेतलेली आहे. जायपत्री ही थोडी आकाराने लहान असते व हिचा रंग देखील थोडासा कमी असतो. त्यानंतर इथे मी 20 ग्रॅम स्टारफूल घेतलेला आहे. काही ठिकाणी याला बाजा असं देखील म्हणतात.
त्यानंतर इथे 20 ग्रॅम मी त्रिफळा घेतलेले आहेत. मसाल्यामध्ये त्रिफळा वापरताना त्रिफळामध्ये असलेलं जे बी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्रिफलामध्ये असलेल्या बिया जर काढल्या नाही तर मसाला हा थोडासा कडवट लागू शकतो. त्यानंतर इथे मी 50 ग्राम काळी मिरी घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी 25 ग्रॅम लवंगा घेतलेल्या आहेत. दुकानातून लवंगा घेताना अशाच प्रकारे मोठ्या टपोऱ्या आणि गडद रंगाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. इथे मी आता 20 ग्रॅम मसाला वेलची घेतलेली आहे. कोणत्याही मसाल्यामध्ये मसाला वेलची वापरल्याने मसाल्याचा स्वाद अजून चांगला होतो. इथे मी 10 ग्रॅम हिरवी वेलची घेतलेली आहे. यामधले काही मसाले आपल्याला न भाजता डायरेक्ट मसाल्यामध्ये दळण्याच्या वेळेस टाकून घ्यायचा आहे. तर तुम्हाला मी व्हिडिओ सुरू असताना कोणते कोणते मसाले न भाजता टाकायचे आहेत हे नक्की सांगेल. त्यानंतर 30 ग्रॅम बडीशेप घ्यायची आहे. बडीशेप देखील थोडीशी निवडून आणि पाखडून घ्यायची आहे. जर तिच्यामध्ये काही खडे वगैरे असतील तर ते आपल्याला काढून टाकायचे आहेत. त्यानंतर इथे मी 10 ग्रॅम कपूरचिनी घेतलेली आहे. कपूरचिनी साधारणतः काळे मिरे आणि नाकेश्वरसारखीच दिसते, पण ह्या तिन्ही गोष्टी दिसायला सारख्या जरी असल्या तरी त्यांच्या चवीमध्ये भरपूर असा फरक आहे. तुम्ही इथे बघू शकता कपूरचिनी जवळपास काळी मिरीसारखेच दिसते. इथे मी 10 ग्रॅम नाकेश्वर घेतलेला आहे. नाकेश्वरचा जो स्वाद आहे तो जास्त स्ट्रॉंग असल्याने इतर मसाल्यांच्या प्रमाणाच्या तुलनेमध्ये त्याचं प्रमाण हे कमीच असं असतं. त्यानंतर इथे मी 25 ग्रॅम अख्खे हळकुंड घेतलेली आहेत. तर तुमच्याकडे हळकुंड नसतील तर तुम्ही इथे हळद पावडरचा देखील वापर करू शकता. त्यानंतर इथे मी 30 ग्रॅम सुंठ घेतलेली आहे. त्यानंतर अख्खं एक जायफळ घेतलेलं आहे. वजनी प्रमाणामध्ये 25 ग्रॅम जायफळ घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी 30 ग्रॅम हिंग घेतलेला आहे. कोणत्याही प्रकारचा मसाला करण्यासाठी हिंगाचा वापर करावा आणि शक्य असल्यास खडा हिंग किंवा हा जो अख्खा हिंग आहे याचाच वापर करावा, म्हणजे मसाला हा वर्षभर असा टिकून राहतो व त्याचा सुवास देखील खूप चांगला असा असतो.
त्यानंतर इथे मी 25 ग्राम तेजपान घेतलेलं आहे. याला तेजपत्ता असं देखील म्हणतात. पिवळे किंवा खराब झालेले तेजपान हे वापरू नये. आकाराने मोठे आणि रंगाने हिरवे असलेले तेजपानाचा वापर करावा. त्यानंतर इथे मी 20 ग्राम दगडफूल घेतलेलं आहे. मसाल्यामध्ये दगडफूल वापरल्याने खमंग असा मसाला तयार होतो. तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे दगडफूल हे दिसते. 15 ग्राम कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथी वापरताना देखील ती आधी निवडून घ्यावी, कारण की तिच्यामध्ये बऱ्याच वेळेस बारीक अशी माती असते. त्यामुळे मसाल्यामध्ये वापरण्याच्या आधी ती थोडीशी निवडून किंवा पाकडून घ्यावी. अशा प्रकारे 23 मसाले झालेले असून आता आपण मसाले भाजायसाठी घेऊयात. इथे एका मोठ्या कढईमध्ये मी सर्व मसाले भाजून घेणार आहेत. जर तुमच्याकडे लोखंडी कढई असेल तर तुम्ही त्यामध्ये देखील मसाले हे भाजू शकता. सर्वात आधी आपल्याला तेल न टाकता कोणते कोणते मसाले भाजायचे आहेत हे सांगणार आहे. सर्वात आधी इथे मी 500 ग्रॅम धने हे मंद आचेवरती भाजून घेणार आहे. goda_masala करताना धने आपल्याला खूप जास्त भाजायचे नाही आहेत, हलके असे गरम होईपर्यंत आपल्याला मसाले हे भाजून घ्यायचे आहेत. धने भाजत असताना घरामध्ये जर धन्याचा वास दरवळला तर धने भाजून झाले आहे असे समजावे. आता एका वेगळ्या प्लेटमध्ये मी धने हे काढून घेणार आहे. त्यानंतर इथे मी आता खसखस भाजून घेणार आहे. खसखस देखील आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायची आहे. ती देखील आता एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर आता इथे मी तेजपान भाजून घेणार आहे. इथे मी कात्रीने असे याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे, म्हणजे आपल्याला भाजताना आणि मिक्सरवरती दळताना सोपं जाईल. तेजपान टाकल्यानंतर सोबतच यामध्ये मी दगडफूल देखील टाकून घेणार आहे. एकसारख्या आकाराचे असलेले मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत व सोबतच ते आपल्याला मिक्सरवरती वाटून देखील घ्यायचे आहेत. एकसारख्या आकाराचे मसाले भाजायला सारखाच वेळ लागत असल्याने व मिक्सरवरती वाटताना देखील सोपे असे होते. त्यामुळे मी ज्या सिक्वेन्सनुसार मसाले भाजत आहे त्याच सिक्वेन्सनुसार मिक्सरवरती देखील आपल्याला असंच वाटून घ्यायचं आहे. मीडियम हाय फ्लेमवरती आपल्याला दगडफूल आणि तेजपान हे भाजून घ्यायचं आहे.
तेजपान भाजल्यानंतर तुम्ही त्याला हाताने थोडासा चुरा करून बघा. तेजपान भाजल्यानंतर त्याचा हाताने अगदी सहज असा चुरा होतो. दोन्हीही मसाले भाजून झाल्यानंतर ते देखील एका वेगळ्या प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. आपल्याला काही मसाले तेलामध्ये देखील भाजायचा आहे. इथे मी 1 ते 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आता यामध्ये मी हिंग टाकून घेणार आहे. हिंगाला आधी मी खलबत्त्यामध्ये थोडेसे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहे, म्हणजे तेलामध्ये तो हिंग चांगला तळला जाईल. तेलामध्ये हिंग चांगला फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. हिंग तेलामध्ये तळून झालेला आहे. आता तो एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. कढईमध्ये मी पुन्हा थोडंसं तेल टाकून घेणार आहे. 1 चमचा तेल टाकल्यानंतर आता ह्यामध्ये मी हळद टाकून घेणार आहे. हळद देखील मी खलबत्त्यामध्ये थोडीशी फोडून घेतलेली आहे. हळकुंडाचे तुकडे केल्यामुळे देखील ती तेलावरती छान अशी तळली जाते. हळद थोडी तेलामध्ये तळल्यानंतर आता यामध्ये मी सुंठ टाकून घेणार आहे. सुंठ देखील मी खलबत्त्यामध्ये थोडीशी फोडून घेतलेली आहे. मंद आचेवरती आपल्याला अर्धा मिनिट दोन्ही व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. हळकुंड आणि सुंठ भाजल्या गेलेले आहेत. आता ते देखील एका प्लेटमध्ये मी काढून घेते. कढईमध्ये मी अर्धा चमचा तेल टाकून त्यामध्ये राहिलेले सर्व मसाले टाकून ते व्यवस्थित मंद आचेवरती भाजून घेणार आहे. सर्वात आधी इथे मी काळी मिरी, कपूरचिनी, नाकेश्वर, लवंगा आणि त्रिफला टाकून मंद आचेवरती भाजून घेणार आहे. अर्धा एक मिनिट मी तेलावरती हे छान असं परतून घेतलेलं आहे. आता ते देखील एका वेगळ्या प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे.
आता कढईमध्ये मी दालचिनी, रामपत्री, जायपत्री हे सर्व टाकून घेणार आहे. इथे मी दालचिनीचे देखील बारीक असे तुकडे केलेले आहेत. रामपत्री आणि जायपत्री देखील तुम्ही अशा प्रकारे हाताने तिचा थोडासा चुरा करून तुम्ही कढईमध्ये टाका, म्हणजे ती व्यवस्थित भाजल्या जाते. आता याला अर्धा ते 1 मिनिट मंद आचेवरती व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. मसाले भाजल्यानंतर ते देखील आता प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. त्यानंतर आता इथे मी चक्रफूल आणि मसाला वेलची भाजून घेणार आहे. सर्व मसाले आपल्याला हलके गरम होईपर्यंतच भाजून घ्यायचं आहे. स्टार फूल आणि मसाला वेलची हलकी भाजल्यानंतर आता यामध्ये मी जिरे टाकून घेणार आहे. जिरे अर्धा मिनिट परतल्यानंतर त्याच्यामध्ये राहिलेले मसाले जसं की शहाजिरे, बडीशेप आणि सर्वात शेवटी कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे. कसुरी मेथी आपल्याला अगदीच अर्धा मिनिट अशी भाजून घ्यायची आहे. तिच्यामधला जर काही ओलावा वगैरे असेल तर तो निघाला गेला पाहिजे. अशा प्रकारे सर्व मसाले आपले व्यवस्थित भाजून झालेले आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे व यामध्ये मी सर्वात शेवटी हिरवी वेलची टाकून घेणार आहे व थोडीशी आपल्याला ती ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हिरवी वेलची आणि जायफळ आपल्याला न भाजता मसाल्यामध्ये टाकायचं आहे. आता सर्व मसाले हे थंड करून घ्यायचे आहे. मसाले पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मिक्सरवरती बारीक असं वाटून घ्यायचं आहे. मिक्सरवरती दळताना सर्वात आधी आपल्याला धने हे वाटून घ्यायचे आहे. धने वाटून झाल्यानंतर तेजपान आणि जे दगडफूल आपण भाजून घेतलं होतं ते आपल्याला मिक्सरवरती वाटून घ्यायचं आहे. शक्य असल्यास मिक्सरच्या छोट्या भांड्याचा वापर करावा. मिक्सरवरती दळत असताना जास्त वेळ मिक्सर चालू राहिल्यामुळे मिक्सर गरम देखील होतं, त्यामुळे थोडं थांबून थांबून आपल्याला मसाला हा वाटून घ्यायचा आहे.
जर तुम्हाला हळकुंड आणि सुंठ म्हणजे अख्खी सुंठ वापरायची नसेल तर तुम्ही याऐवजी 25 किंवा 20-20 ग्रॅम हळद पावडर आणि सुंठ पावडर देखील वापरू शकता, म्हणजे तुम्हाला मिक्सरवरती वाटताना देखील सोपं असं राहील. सर्व मसाले वाटल्यानंतर पुन्हा ते एकजीव होण्यासाठी मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये टाकून अर्धा मिनिट फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाले एकत्र असे होतील. अशा प्रकारे मी घरच्या घरीच अर्धा किलो धन्याच्या मापामध्ये परफेक्ट असा पारंपरिक पद्धतीने goda_masala तयार केलेला आहे. तुम्ही बघू शकता की त्याचा रंग देखील किती सुंदर असा आलेला आहे व त्याचा टेक्स्चर देखील स्मूथ असा आलेला आहे. जर तुम्हाला चाळणीने देखील हे तुम्ही चाळून घेऊ शकता. मसाला वाटत असताना घरभर त्याचा खमंग सुवास देखील दरवळत आहे. तुम्ही बघू शकता की मसाल्याचा रंग देखील खूप छान असा आलेला आहे व घरच्या घरी मिक्सरवरती देखील बारीक असा वाटला गेलेला आहे. मसाल्याचा रंग आणि चव बरेच दिवस टिकण्यासाठी इथे तुम्हाला काही मी टिप्स देखील सांगणार आहे. मसाला साठवताना तो एका एअरटाईट कंटेनरमध्ये साठवायचा आहे. कुठल्याही डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये जर मसाला साठवणार असाल तर बरणी किंवा डब्बा हा स्वच्छ आधी धुवून घ्यायचा आहे. तो व्यवस्थित कोरडा करून घ्यायचा आहे व कोरड्या असलेल्या बरणीमध्येच मसाला हा साठवायचा आहे. मसाल्याचा वास आणि रंग टिकून राहण्यासाठी महिनाभराचा मसाला वेगळा काढून ठेवायचा आहे व राहिलेला मसाला एका डब्यामध्ये भरून आणि एका पिशवीमध्ये बांधून किचन शेल्फमध्ये किंवा जिथे सूर्यप्रकाश येणार नाही तिथे ठेवून द्यायचा आहे. तसेच मसाल्याला जाळी न लागण्यासाठी मसाल्याच्या डब्यामध्ये मसाला भरून झाल्यानंतर त्यामध्ये हिंगाचा एक खडा ठेवून द्यायचा आहे. पण मी जे गोड्या मसाल्याचं प्रमाण सांगितलेलं आहे यामध्ये हिंगाचं प्रमाण अगदी योग्य असल्याने हा मसाला खराब होण्याची शक्यता नाही आहे. तर अशा प्रकारे आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने रोजच्या भाज्यांची चव वाढवणारा गोड्या मसाल्याची रेसिपी शेअर केलेली आहे. जर तुम्हाला माझा आजचा रेसिपी व्हिडिओ आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्याकडे goda_masala कसा केला जातो तुम्ही हे देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा आजचा रेसिपी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबाबत खूप खूप धन्यवाद.